नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी आता हे कपडे वगैरे घालून कुठे निघालोय, तर आज स्वामींचा प्रगट दिन आहे आणि त्यानिमित्ताने विल्यामध्ये स्वामींचं नवीन मठ, नवीन मंदिर उभारण्यात आलंय. मी बघितलंय नाही अजूनपर्यंत, म्हटलं आईला घेऊन जाऊया तिथे, मम्मीला माझ्या घेऊन चाललोय मी आत्ता. तीच कामावर आता सगळे त्या काजू वगैरे काढायला गेलेलो होतो आम्ही, तिकडून आलो तर मोबाईल नेला नव्हता म्हणून शूट करता नाही आला, काजूच्या इकडे गेलो ते काढायला. तर आत्ता मी निघालोय तिकडे जाण्यासाठी. तर आज जाऊया आत, स्वामींचं दर्शन घेऊया. आज चांगला दिवस आहे, तर स्वामींचं दर्शन घेऊया तिथे जाऊन. तर मी आत्ता इथे रस्त्यावरती आलोय आणि आमचा रस्ता लाले लाल झालेला आहे, कारण काम चालू आहे रस्त्याचं. आणि बाईक वगैरे वरून जाताना जरा पाठचा जो असतो तो लाल होतो खरं तर, त्यामुळे बांधून जायला लागतं सगळी. स्कार्फ वगैरे काहीतरी, म्हणजे आता लेडीज असेल तर स्कार्फ बांधेल, आणि तो जेंट्स लोक असतात ते पुरे लाल होतात पाठून, कारण धुरळा उडतो सगळा पाठी. कुठलीही गाडी असू दे, फोर व्हीलर असली तरी ती पूर्ण लाल होऊन जाते, असं आहे. तर आत्ता मी चाललोय. तर अशा पद्धतीने सगळं बांधून तोंडबिंड पॅक करून जायला लागतं पाठच्याला. पुढच्याला काय नाही, पुढे धूळ उडत नाही एवढी, पण मागे धूळ खूप उडते. तर निघालोय आपण आता, संध्याकाळ वाजले 6:30 झालेत. तर जाऊया हळूहळू आपण. आलोय आपण आता मंदिराजवळ आणि एक नंबर वाटतंय मंदिर, भारी वाटतंय. तर इकडून जाऊया, एंटर इकडून आहे वाटतं, इकडून जायचं आहे आतमध्ये आपल्याला. पहिल्यांदाच आलोय मी इकडे. इथे पाय धुण्याची व्यवस्था केलेली आहे आणि इकडे असे चप्पल ठेवण्यात जातात. तर आता आपण पाय धुवूया, पाय धुवूनच आतमध्ये जायचंय सर्वांनी. दिलेलं आहे इथे असं. बघा. मंदिरामध्ये आम्ही आता आलेलो आहे, दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. सुंदर मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला नंतर बाहेरून सुद्धा.
करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वीचे कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची, कंठी.
सुरवर वंदना जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा सुरवर वंदना जय देव जय देव.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा
टायमिंगला व्हिडिओ करायला आलास. तिकडून पण करत होतो, तिकडे होतो. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि सकळपयामि नारायणाय समर्पयामि. अश्वं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
swami samartha जय जय swami samartha. Shri swami samartha जय जय swami samartha. Maharaj Shri swami samartha जय जय swami samartha. Shri swami samartha जय जय swami samartha.
त्या काकींच्या अंगात आलंय, शपथ मला बघून भीती वाटते.
Shri swami samartha जय जय swami samartha. Shri swami samartha जय जय.
राजाधिराजाय प्रसन्ने साहिने नमो वयं वैष्णवाय कुर्महे समी कामान काम कामाय मयं कामेश्वरो वैष्णवो ददातु कुबेराय वैश्वराय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजाधिपत्यं समंत पर्यायी सार्वभौम सार्वायुष आंतादा परादर पृथिव्ये समंत पर्यंता एक रायति तदत्पेश श्लोको विहितो मरुतस्यां परिवेष्टारो आवीक्षितस्य कामुपे विश्वे देवा सभासदेहि. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा सच्चिदानंद सद्गुरु श्री swami samartha महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरु सदा सर्वदा तुझे कारणी देह माझा पडावा
उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे
जय जय
त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी
स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु श्री swami samartha महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतं गमय. ओम शांती शांती शांती. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु श्री swami samartha महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आता भजनाला सुरुवात होते आणि शिंदे बुवांचं इथे भजन आहे.
त्यानंतर लोकेश सागवेकर बुवांचं भजन आहे. तर आपल्याला काही थांबायला मिळणार नाही, इच्छा असून सुद्धा जायला लागेल कारण लेट होईल घरी जायला आपल्याला खूप. इथे महाप्रसादाला बसलोय आपण आता. महाप्रसादाला इथे कोशिंबीर आहे, त्याचबरोबर अजून भजी आहेत, कांदा भजी, शिरा आहे, भाजी आहे आणि मसाले भात, साधा भात. सुंदर जेवण आहे.
शंकरा हरिहरा शिव हरा ओम नमः शिवाय. गम गम पनिता शंकरा हरिहरा शिव हरा नमः शिवाय. गम गम पनिता शंकरा हरिहरा शिव हरा गम गम पनिता शंकरा हरिहरा शिव हरा गम गम पनिता शंकरा हरि गम पम गम पनिता पनिता गरे सनि सा पनिता गम पनिता शंकरा हरि गरे सनि सा गम पम गम पनिता पनिता गरे सनि सा पनिता गम पनिता शंकरा हरिहरा शिव हरा.
मी आता निघालो इथून, दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे, मन प्रसन्न झालं इथे. भारी आहे मंदिर, आतमध्ये सुद्धा कसा देखावा केलेला आहे बघा. तुम्ही नक्की या मंदिरात, खरंच सांगतो, भारी मन प्रसन्न होतं. हे बघा इकडून काय नजारा वाटतो मित्रांनो, खरंच मन प्रसन्न होतं. एक नंबर देवस्थान आहे.
आपल्या स्वामींवरती जर्जर बसवण्याचा प्रयत्न केलाय.
इकडे बघा, मस्त वाटतं एकदम. आलेला आजचा दिवस एकदम सफल झाला म्हणायला लागेल. आज प्रगट दिन आहे स्वामींचा. तर मित्रांनो आपण आता घरी आलेलो आहे आणि तुम्ही बघितलं तसं मंदिर तर एक नंबरच आणि तिथला जो माहोल होता जबरदस्त, एकदम मन प्रसन्न झालं. आणि तुम्ही सुद्धा सर्वांनी आवर्जून या, तुम्हाला वेळ मिळाला कधी तर स्वामींच्या दर्शनासाठी तिथे या. विले गावामध्ये मंदिर आहे. आपला जो आगवे फाटा जातो त्या आगवे फाट्याच्या नंतर जो विले असा बोर्ड लावलेला आहे, तिथे बोर्ड लावलेला आहे swami samartha देवस्थानाकडे जाणारा मार्ग, म्हणजे तिथून जो रस्ता जवळच आहे, रस्त्याच्या एकदम मेन रस्त्यापासून जवळच आहे तिथे आतमध्ये. एक नंबर मंदिर आहे, सुंदर बांधलेलं आहे मंदिर, मन प्रसन्न होतं. आणि खरं तर मी मम्मीला घेऊन गेलो, आईला माझ्या. तर आधी सांगितलं नव्हतं, अचानक भयानक म्हटलं आधी तिला सांगूया. मग आम्ही तिकडून कामावर आलो, म्हटलं चल निघ आपल्याला जायचं एकीकडे. आणि तिला म्हटलं, ती म्हणाली कुठे कुठे, म्हटलं असं असं आहे मंदिर बांधलेलं आहे नवीन, तिथे जायचं आहे आपल्याला. तर आम्ही गेलेलं आणि मस्त एक दर्शन वगैरे घेऊन आरती वगैरे महाप्रसाद करून आता भजन ऐकून आलेलं आहे. तुम्ही बघितलातच, तर ती सुद्धा खुश झाली आणि मला सुद्धा जरा बरं वाटलं. तर आजचा हा व्हिडिओ होता, आजचा ब्लॉग होता. तर असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.